नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, मराठवाड्याला गारपिटीसह अवकाळीने झोडपलं, शेतीचं मोठं नुकसान झालं. मित्रांनो, नक्की शेतकऱ्यांच्या पिकांचं जे आहे ते अतोनात नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांचा तोंडातला घास अवघ्या हा ह्या अवकाळी पावसाने हिसकावून घेतलेला आपल्याला इथून दिसत आहे. मित्रांनो, आता अवकाळी पावसामुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं, या नुकसानीचं अनुदान किंवा भरपाई सरकार देणार का, कशा प्रकारे शेतकऱ्यांना दिलासा देणार, हे संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, मराठवाड्याला सोमवारी अचानक आलेल्या अवकाळी पावसाने झोडपून काढलं आहे. यात शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. अनेक ठिकाणी गारपीट देखील झाली आहे. काही ठिकाणी जीवितहानीही झाल्याची माहिती आहे. परभणी जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला आहे. या अवकाळी वादळ वाऱ्याने जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. जिंतूर तालुक्यातील कोरडवा कोरवाडी गाव परिसरात समाधान कोंडाळा या शेतकऱ्याच्या शेतातील झोड झोपड्यावर वीज पडून झोपडी जळाली आहे. त्यामध्ये बांधून ठेवलेली गाय आणि वासरू वीज पडल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. याशिवाय शेती उपयुक्त ठरलेले अवजारे हे सुद्धा जळून खाक झाले आहेत. हिंगोली जिल्ह्यात काही भागांमध्ये वादळी वारे आणि पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे काही भागात केळीच्या बागांचे आणि आंब्याच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. जिल्ह्यात अनेक ठिकाणी लग्न समारंभ आयोजित करण्यात आले होते. अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे लग्न मंडप उडून गेल्याच्या काही घटनाही समोर आल्या आहेत. त्यामुळे लग्नामध्ये आलेल्या वऱ्हाडी मंडळीची मोठी तारांबळ उडाली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी गारपिटीसह मुसळधार पावसाने जिल्ह्याला झोडपून काढले. या पावसानंतर अनेक ठिकाणी शेती आणि फळबागांचे नुकसान झाले आहे. मौजे कोडापूर गट नंबर एकोणनव्वद तालुका गंगापूर येथील शेतवस्तीवर राहणारे अशोक नंदू म्हस्के वय बावीस वर्ष या शेतकऱ्याचा वीज पडून कोसळून मृत्यू झाला. अंबेजोगाईतील मगरवाडी तालुक्यातील सचिन मधुकरराव मगर यांचा अवकाळी पावसात शेतात वीज पडून मृत्यू झाला आहे. वडवणी तालुक्यातील अभिमन्यू पांडुरंग नबले यांचा देखील वीज पडून मृत्यू झाला आहे. केज तालुक्यातील केज तालुक्यातील चिंचोली माळी, हातगाव डोका, सारुकवाडी या परिसरात गारासह अवकाळी पाऊस पडला. लातूर जिल्ह्याला वादळी वाऱ्यासह पावसाने झोडपून काढले. या पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांसह फळबागांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. परभणी जिल्ह्याच्याही काही भागांत मुसळधार पाऊस झाला. वाशिम जिल्ह्यात रिसोड वाशिम परिसरात वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस कोसळला. लासूर बाजार समितीत अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. कृषी उत्पन्न बाजार समितीत आणलेला शेतकऱ्यांचा मालही पावसात भिजला आहे. जालन्यातील बदनापूर तालुक्यातील कंडारी गावात गारपीट आणि अवकाळी पाऊस झाल्याने फळपिकांचे ही मोठं नुकसान झालं आहे. तर अनेक ठिकाणी अचानक झालेल्या या गारपीट आणि पावसामुळे शेतकऱ्यांची धावपळ झाली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, या अवकाशी अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं तो नुकसान नुकसान झालेलं आपल्याला दिसून येत आहे. आता राज्य सरकार याच्यावरती कसा तोडगा काढणार आहे आणि शेतकऱ्यांना कसा दिलासा देणार आहे हे आपण पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेणारच आहोत. त्यामुळे तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे की तुम्हाला आता कितीपर्यंत मदत मिळायला पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.